नमस्कार मित्रांनो, प्रजा टाइम्समध्ये आपले सर्वांचे स्वागत. आज आपण कृषी उत्पन्न बाजार समिती संगमनेर येथे कांद्याचे बाजारभाव पाहण्यासाठी आलो आहोत. आज मी तुम्हाला निलावाचा व्हिडिओ पूर्ण दाखवणार आहे, तरी आपण हा व्हिडिओ शेवटपर्यंत पहा. व्हिडिओच्या नंतर मी तुम्हाला संपूर्ण मार्केटमधली बाजाराची परिस्थिती सांगणार आहे. तर चला तर व्हिडिओ सुरू करू.
तीन एकावन्न आठशे आठशे एकावन्न बावन्न नऊशे रुपये अकरा पंचवीस एकावन्न हजार अकरा पंचवीस एकावन्न पंच्याहत्तर अकराशे रुपये अकराशे रुपये व्ही मार्का कर. पाचशे रुपये पाचशे एकावन्न रुपये
अहो भारी.
पाचशे एकावन्न सहाशे रुपये सहाशे रुपये डबल आरकर. आठशे नऊशे हजार अकरा एकावन्न अकराशे रुपये अकराशे अकरा रुपये व्हीकर. दीडशे रुपये साखरेकर दीडशे रुपये साखरेकर.
साखरेचं काय वीस रुपये कोणी
दिला सव्वाशे रुपये साखरे. दीडशे रुपये साखरेकर. दीडशे दोनशे रुपये साखरेकर. शंभर रुपये साखरेकर. बारा आठशे नऊशे हजार अकराशे अकराशे अकरा एकावन्न बाराशे बाराशे अकरा एकावन्न तेराशे रुपये. तेराशे अकरा रुपये तेराशे अकरा रुपये व्ही मार्का कर एस पी कर. एकशे दोनशे तीनशे तीनशे एकावन्न एस पी कर. त्यांना नाही जाणार. बाराशे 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 एकावन्न तेराशे अकरा पच्चीस एकावन्न चौदाशे रुपये अकरा पंचवीस चौदाशे एकावन्न रुपये चौदाशे एकावन्न वेकी कर.
केक कर. बाकी काही बाजार वाढणार आहे रे तू तुझ्या तुझ्या तोंडात साखरच.
चारशे
काय तू काळजी करतो?
चारशे अकरा.
तुला माहिती ना मग. घ्या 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 त्यांना.
अकरा. एकावन्न रुपये संभव.
चारशे एकवीस बिया, चारशे अकरा रुपये, चारशे अकरा जेटी मार्क कर त्याला जेटी.
एकोणचाळीस. एक हजार रुपये आपले.
त्याला एक हजार, एक हजार पन्नास, अकराशे, बाराशे, तेराशे, तेराशे एकवीस बिया, तेराशे अकरा, पंधरा, पच्चीस, पचास, तेरा एकावन्न, डबल पंचावन्न, तेरा चौदाशे, चौदाशे एकवीस बिया, चौदाशे अकरा रुपये, चौदाशे अकरा, पंधरा, चौदाशे एकवीस रुपये.
अकरा एकावन्न सातशे.
एकावन्न एकावन्न.
सातशे एकावन्न.
पंच्याहत्तर, ऐंशी, नव्वद, आठशे.
तर आठशे ग्यारह.
आठशे पच्चीस.
पच्चीस तर तीस, तीस, पचास तर एकावन्न, एकावन्न. आठशे साठ रुपये, आठशे साठ, आठशे साठ रुपये.
चौदाशे एकावन्न, पंच्याहत्तर, ऐंशी.
तर संपूर्ण निलावाची परिस्थिती पाहता आज एक नंबर माल हा बाराशे, तेराशे, चौदाशे तर पंधराशे रुपये क्वालिटीनुसार विकला गेला. तर मीडियम माल हा आठशे, नऊशे, हजार तर अकराशे विकला गेला. तर गोल्टी माल शंभर रुपयापासून तर नऊशे रुपयापर्यंत विकला गेला व खाद शंभर रुपयापासून तीनशे चारशे रुपयापर्यंत विकला गेला. असेच नवनवीन बाजारभाव पाहण्यासाठी PRAJA TIMES या न्यूज चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, शेअर करा, बेल आयकॉन घंटीवरती प्रेस करा. धन्यवाद.